नंदिनी भाग दोन. पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर उतरल्याक्षणीच नंदिनीला आपला पहिला श्वास केवळ स्वतःच्या आयुष्यासाठी घेतल्यासारखं वाटलं. गाडी थांबली. लोकांची धडपड सुरू झाली. अनाउन्समेंटचा मोठा आवाज घुमत होता, जणू नंदिनीच्या आतल्या विश्वात घळ घालत होता. तिच्या हातात एक बॅग, खांद्यावर एक मोठी बॅग आणि मनात अनेक प्रश्न, आशा आणि थोडी भीतीसुद्धा. पुणे. आता हीच माझी नवी सुरुवात आहे, तिने आपल्या मनाशी पुटपुटलं. गावातून पुण्याला येताना आईने तिच्या हातात छोटंसं पाकीट दिलं होतं. माझ्या मुलीला तिच्या आयुष्यात सक्सेस मिळेपर्यंत ही आईची साथ आहे, आईने डोळ्यातलं पाणी रोखत म्हटलं होतं. स्टेशनवरून बाहेर येणारी नंदिनी गर्दीत आपलं अस्तित्व शोधत होती. पुढील काही आठवड्यांच्या राहण्याबद्दल, कॉलेज, जॉब हे सर्व ठरलेलं नव्हतं. पण मनात आशा होती. आधीपासून फोनवर शोधून ठेवलेल्या एका हॉस्टेलकडे ती रिक्षा करून निघाली. गर्ल्स हॉस्टेल, हडकणकरवाडीला. सामान सांभाळत ती ड्रायव्हरला म्हणाली. आतल्या विचारांचा संघर्ष पुढच्या वीस मिनिटांत तिला जाहिरातीत पाहिलेल्या स्वप्नातलं पुणं आणि खरं पुणं यामधला विरोधाभास जाणवू लागला होता. रस्त्यांवरची जड वाहतूक, गोंगाट, झगमगणारे पब्स आणि कॉलेजचे टॉपर, येताना जाताना हसत खेळणारे मुलामुलींचे हुडहुडीचे गट. गावातून आलेल्या मुलीसाठी हे सगळं नवीन होतं. पण ती विस्मित होऊन नव्हे, तर धिटाईने पाहत होती. हे सगळं आधी समजून घ्यायचं आहे, मग उंच उडायचं आहे, तिचं मन म्हणालं. रिक्षा हॉस्टेलसमोर थांबली. लहानसं पण स्वच्छ दिसणारं तीन मजली इमारतीचं हॉस्टेल. बाजूला एक छोटा गेट. त्यावर लिहिलं होतं, गंधाळ गर्ल्स हॉस्टेल. सुरक्षित, स्वच्छ आणि विद्यार्थी हितकर. सिंगल रूम मिळेल का? नंदिनीने काउंटरवर विचारलं. हो, चार हजार पाचशे रुपये भाडं. त्यात वीज आणि पाणी वेगळं, मॅनेजर सरळ बोलले. नंदिनीला क्षणभर वाटलं, हे पैसे इतके जास्त? पण ती गप्प झाली. आईने दिलेल्या पैशांची आठवण झाली. हे लक्षात ठेव नंदू, खर्च विचार करून करायचा, आईचा आवाज तिच्या मनात गुंजला. तिने सिंगल रूमची बुकिंग केली आणि मनात ठरवलं, तीन महिन्यांत जॉब मिळवायचाय. माहितेय मला, मी जमवेल. दुसऱ्या दिवशी नंदिनीने तिच्या एमबीए कॉलेजला जाऊन प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण केली. कॉलेजच्या कॅम्पसमध्ये उभं राहिल्यावर तिला नव्याने यशाचं आमंत्रण मिळाल्यासारखं वाटलं. पुस्तकं, क्लासरूम, अपार उजेड असलेली लायब्ररी. मनात स्वप्नांचे तारे पुन्हा झळकले. एका दिवसात नोकरी नशिबाने मिळते, पण मला ती मिळवायची आहे, तिने ठरवलं. संध्याकाळी नंदिनीने जॉब पोर्टलवर प्रोफाईल तयार केली. अकाउंटिंग ट्रेनी, ॲडमिन असिस्टंट अशा छोट्या पदासाठी तिने अर्ज केले. एका दिवसानंतरच तिला फोन आला. "नमस्कार, एक्स वाय झेड सर्व्हिसेस. आमचं छोटं ऑफिस आहे. तुमचा रेझ्युमे बघून मुलाखतीसाठी बोलावतोय." तिच्या मनात धडधड वाढली. हीच माझी पहिली संधी, माझं पहिलं पाऊल. हा तो दिवस होता, ज्याने नंदिनीच्या आयुष्याचं पान बदललं. तिला जिथे बोलावण्यात आलं होतं, तिथे ती वेळेवर पोहोचली. एक छोटंसं पण आकर्षक ऑफिस. सजावट साधी, पण बनावट नव्हती. त्या ऑफिसचे सीनियर मॅनेजर होते राज देसाई. पहिल्याच भेटीत प्रभावित होईल असं त्यांच्यात काहीतरी होतंच. नीटनेटका ग्रे शर्ट, पॅन्ट, हलकी दाढी, हसण्याची मनमिळाऊ सवय. नंदिनीने दार ठोठावलं. "May I come in, sir?" राजने वर पाहिलं. "Come in. Oh, Nandini Shinde. Please take a seat." Nandini बसली. त्याने तिचा रेझ्युमे पाहिला. "तुम्ही गावातून आलात, पुण्यात शिकताय आणि पार्ट टाईम जॉब शोधताय. कठीण असेल, पण जमेल असं म्हणताय. त्याच्या आवाजात उत्सुकता होती. "हो, मी जमवेन," नंदिनीने ठाम स्वरात उत्तर दिलं. राज एक सेकंद शांत राहिला. मग म्हणाला, "हाच आत्मविश्वास पाहिजे. आमच्या इथे कामासोबत संस्कारही लागतात. आम्ही लोकांना जीवनात पुढे जाताना बघतो, फक्त काम करताना नाही." नंदिनीच्या मनात एक चमक उमटली. हा व्यक्ती एक बॉस नाही, मार्गदर्शकासारखा वाटतो. तिच्या मनात पटलं. मुलाखत संपली. "तुला उद्यापासून जॉईन करता येईल का? " राजने हसत विचारलं. त्या एका वाक्यातून नंदिनीच्या आयुष्यात एक नवं पान उलगडलं होतं. तिचा पहिला दिवस खूप भावनांनी भरलेला होता. ऑफिसच्या रिसेप्शनवर तिला एक आवाज आला, "तूच ना गावातून आलेली नंदिनी?" तो आवाज होता साक्षीचा, ऑफिसमधली एक कर्मचारी. साक्षीचा स्वभाव मध्यवर्ती पुणेरी, पण मन चांगलं होतं. दोघींची पहिल्याच भेटीत मैत्री जमली. "तू जरा भीती नको बाळगू. इथे सगळे जरा अर्बन वाटणार, पण आपलेच आहेत," साक्षीने चहा ओतताना म्हटलं. काही मिनिटांनी राजही कॅफे सेक्शनमध्ये आला. "काम चांगलं जमलं नाही तर जुन्या सहकाऱ्यांना विचार," तो हसत म्हणाला. नंदिनीनेही हसण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या मनात पहिल्या दिवसाची भीती होती. कामातून परतताना नंदिनी हॉस्टेलपर्यंत चालत गेली. रस्त्यावरील दिवे लागत होते. वर्दळ कमी होत होती. एका कोपऱ्यावर एक गाणी वाजवणारी चहा स्टॉल होती. आता पर्वतावरून वारा आला, तुझ्या श्वासाने माझं नाव घेतलं गाणं तिच्या मनात वेग घेत होतं. काही क्षण तिने मुंबई-पुणे एक्स्प्रेसवर चमकणारे दिवे बघितले.
तिला कुठेतरी जाणवलं, मी आता खऱ्या अर्थाने माझ्या स्वतःच्या आयुष्यात प्रवेश केला. ती रात्री खोलीत बसली असताना तिला आईचं पत्र मिळालं. आईने ते मुद्दाम पाठवलं होतं, ते तिच्याजवळ असावं म्हणून. त्यात लिहिलं होतं, "नंदू, तू तिथे सुरक्षित असशील अशी आईला खात्री आहे. तू तुझ्या जीवनात प्रगती कर. काहीही अडचण आली तर आईला सांग. आई तुझी मदत नक्की करेल. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझी आई." नंदिनीने पत्र स्वतःच्या छातीत घट्ट धरलं. त्या रात्री तिला फार झोप आली नाही. राजचा संवाद, साक्षीशी मैत्री, आईचा आधार आणि आपल्याला आता काय करायचं आहे याबद्दल तीव्र जाणीव, हे सगळं तिच्या मनात घुमत होतं. तिच्या मनातली एक लहानशी पण महत्त्वाची जाणीव वाढत होती. राजचा स्वभाव तिला आवडला होता. राजसारख्या माणसाच्या जवळ गेलं तर ते फक्त नोकरीचं स्थान राहणार नाही. काहीतरी जास्तीत जास्त, साहसी, गहन. पण तिने स्वतःचा विचार रोखला. आता प्रेमासाठी वेळ नाही. मला आधी माझं स्वतःचं नाव कमवायचं आहे, ती स्वतःशीच म्हणाली. दुसऱ्या आठवड्यात एक दिवस ऑफिसमध्ये थोडा गडबडीत गेला. राज थोडा ताणलेला दिसत होता. "नंदिनी, मला काही डेटा हवाय. तू करशील का? " राजने अचानक विनंती केली. नंदिनीने ती कामं पूर्ण केल्यावर राज म्हणाला, "तू कामात गंभीर आहेस आणि तुझ्या डोळ्यांत एक जिद्द आहे, जी आजकाल फार कमी लोकांत दिसते." नंदिनी थोडी लाल झाली. "मला माझ्या आईला माझा अभिमान वाटेल असं काहीतरी करायचं आहे," ती शांत स्वरात म्हणाली. राजचा चेहरा हळूहळू मवाळ झाला. "आणि तुला स्वतःला? " त्याने हलकं विचारलं. एक सेकंद, दोन सेकंद. "हो, मला स्वतःसाठीही खूप काही करायचं आहे," नंदिनी म्हणाली. आणि त्या क्षणी तिने नव्या दिशेने पाऊल टाकलं होतं. आईपेक्षा स्वतःला काहीतरी समजप्रदान होण्याची पहिली खूण. त्या दिवसानंतर राज जरा जास्त वेळ नंदिनीशी बोलू लागला. कॉफी मशीनजवळ अचानक भेटणे, प्रेझेंटेशनसाठी सोबत बसणे, छोटी छोटी चर्चा. जणू काही नकळत एक कोमल भावना दोघांच्या जीवनात प्रवेश करत होती. साक्षीने एकदा डोळा मारत नंदिनीला म्हटलं, "तुला काय वाटतं, राजचा बोलण्याचा टोन तुझ्यासाठी वेगळा आहे का? किंवा मीच जास्त रोमँटिक झाले आहे का? " ती हसून म्हणाली. नंदिनीही हसली, पण मनातला प्रश्न थोडा गंभीर होता. राज, बॉस की काही जास्त?
तिचं मन शांतपणे हा प्रश्न विचारत होतं. आधीच एक महिना झाला होता नंदिनीला पुण्यात आल्याचा. सुरुवातीचा काळ गोंधळात गेला. पण आता तिला तिच्या मार्गाची ओळख होत चालली होती. सकाळी उठून ती नेहमी तिच्या हॉस्टेलच्या छतावर जायची. तिथून काचांच्या इमारती, आडवेतिडवे रस्ते आणि दूरवर दिसणारा टेकडीचा आकार, सगळं तिच्या मनात एक नवीन चित्र रंगवून जायचं. हे शहर माझं आहे का नाही, इथली लोकं माझी आहेत का नाही, ही विचारसरणी बदलून आता ती म्हणत होती, जर हे शहर माझ्यासाठी बनलं आहे, तर मी आता स्वतःला यात बसवेन. हातात कॉलेजसाठीचे नोट्स, कानात मृणालिनीच्या कविता आणि मनात सतत राजची आठवण. ती राजवर मोहित झाली होती. राज तिचा फक्त ऑफिस सहकारी होता. दुसरेही सहकारी होते. त्यांना भेटून महिनाही झाला नव्हता. पण तिला समजत नव्हतं की राज तिच्यासाठी इतका खास का झाला आहे. राज आणि नंदिनीमध्ये गेल्या काही दिवसांत संवाद जास्त विकसित झाला होता. लंच ब्रेकमध्ये, बैठकीनंतर किंवा कामाच्या ताणाच्या वेळेस काहीतरी विशेष असं होतं. राजने एकदा नंदिनीला सांगितलं होतं, "तुझ्या डोळ्यांत एक जग आहे, जे स्वतःसाठी उभं राहायचं धाडस करतं. ते पाहून प्रेरणा मिळते." ही संवादामधून जुळणारी समजूत दोघांच्या मनात काहीतरी निर्माण करत होती. एक दिवस ऑफिसच्या कॉन्फरन्स रूममध्ये सर्व कर्मचारी जमले होते. राजने घोषणा केली, "आपल्याकडे एक नवीन क्लायंट येतोय. एक मोठी ईआरपी कंपनी. त्यांचं संपूर्ण डॉक्युमेंटेशन आणि डेटा स्ट्रक्चर अपडेट करण्याचं काम आहे." साक्षी म्हणाली, "हा प्रोजेक्ट म्हणजे रिअल टेस्ट आहे टीमसाठी." राजने पुढे सांगितलं, "हा प्रोजेक्ट सर्वात महत्त्वाचा आहे आणि मी हेड असणार. माझ्यासोबत नंदिनी आणि साक्षी मुख्य टीम मेंबर असतील." नंदिनीने राजकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास होता. पण त्या नजरेत थोडं प्रेमळ काहीतरी होतं, जे फक्त तिलाच दिसत होतं. त्या प्रोजेक्टवर काम करताना नंदिनीने स्वतःला एका वेगळ्या पातळीवर पाहिलं. आराखडे बनवणं, डेटा अॅनालिसिस, क्लायंट मीटिंगमध्ये उपस्थित राहणे, हे सर्व नव्या प्रकारचा अनुभव होता. राज तिला प्रत्येक पावलावर प्रोत्साहन देत होता. "तू हा डेटा व्यवस्थित हाताळ. आपण तिघेजण प्रेझेंटेशन बनवू. मी प्रेझेंटेशन देईन," तो म्हणाला. ती ठीक आहे म्हणाली. त्यांची मैत्री घट्ट होत चालली होती. दोघांनीही एकमेकांना उघडपणे तू, मी असं संबोधायला सुरुवात केली होती. प्रेम नव्हतं, पण एक विश्वासाची लहर होती.
प्रोजेक्टच्या तिसऱ्या आठवड्यात अचानक एक मोठी अडचण आली. क्लायंटने ईमेल पाठवला, आपण नवीन मॉड्यूलसाठी काही मॉक डेटा अॅनालिसिस देण्याचं वचन दिलं होतं, पण अद्याप कोणताही अपडेट मिळालेला नाही. यामुळे आमच्या डिलिव्हरी बेसवर परिणाम होईल. राज मीटिंगमध्ये तसाच थंड झाला. प्रोजेक्ट रिपोर्ट पाहून त्याला समजलं, त्या विशेष डेटा मॉड्यूलचं काम इनकम्प्लीट आहे. ते नंदिनीचं काम होतं. "नंदिनी, हा डेटा तू पाहणार होतीस ना? क्लायंटला आपण प्रॉमिस केलं होतं." त्याचा आवाज गंभीर होता. नंदिनी बसल्या जागेवरून म्हणाली, "मी माझा भाग पूर्ण केला होता. पण त्यात एक-दोन फील्ड्सबद्दल अजून स्पष्टीकरण हवं होतं, म्हणून मी मेल केला होता. त्याचं उत्तर यायचं आहे." राज: पण तू मेल रिप्लायची वाट पाहत राहिली. फोन करू शकली असतीस ना? त्याचा आवाज कठोर झाला. तिचं मन एकदम खिन्न झालं. "मी प्रयत्न केला होता, पण तुला वेळ मिळाला नाही. आपण त्या दिवशी क्लायंट ऑफिसमध्ये होतो. मला वाटलं तू पाहशील ते." दोघांमध्ये गोंधळ, दबाव आणि भावनिक प्रतिक्रिया सगळं अडकून पडलं होतं. राजने थोडी कठोर भाषेत म्हटलं, "तुझ्या एका चुकीमुळे प्रोजेक्ट कॅन्सल होऊ शकतो." तो वाक्य नंदिनीच्या मनाला खूप लागलं. राज तिथून निघून गेला. काही बोलला नाही. नंतर त्याला जाणवलं, या चुकांमध्ये आपण दोघेही जबाबदार आहोत. पण आपण वेळ परत मिळवू शकत नाही. पण क्लायंटला माफी मागून चूक सुधारू शकतो. मला प्रयत्न करावा लागेल. त्या दिवशी नंदिनी ऑफिसमधून थोडी लवकर निघाली. रस्त्यावर हलका पाऊस झिमझिमत होता. तिने अम्ब्रेला न घेता तसंच चालायला लागली. मनात अनेक गोष्टी चालू होत्या. माझ्याकडून कामात चूक झाली. मला चूक सुधारायला हवी. माझ्यामुळे प्रोजेक्ट कॅन्सल होऊ नये. राजने रागावलं तरी त्याचं म्हणणं मला महत्त्वाचं वाटतंय. ती चालतच राहिली. कोपऱ्यातील एका कॉफी शॉपजवळ थांबली. कॉफी शॉपमध्ये बसल्यावर तिने ओळखीचा चेहरा पाहिला. तो होता निखिल. राजचा कॉलेजमधला मित्र आणि अधूनमधून ऑफिसमध्ये भेटायला येणारा. शांत आणि मनाने सॉफ्ट स्पोकन असा स्वभाव. "नंदिनी?" त्याने गोंधळून पाहिलं. "तू इथे?" "हो, कॉफी पिण्यासाठी आले होते." ती हलकं हसली. निखिल तिच्यासमोर बसला. "काय झालं? तुझा चेहरा इतका उदास का आहे? राज काही बोलला का?" "मी त्याला कॉलेज लाईफपासून ओळखतो. कामाच्या वेळेत भावनांपेक्षा प्रोफेशनल असणे तो मानतो. तो स्वतःला कामांमध्ये गुंतवून घेतो, कारण त्याला एक त्रास आहे. त्याच्या आयुष्यातील खास व्यक्ती अचानक सोडून गेली त्यामुळे." नंदिनीने उचंबळून विचारलं, "म्हणजे काय?
निखिलने सारं समजावून सांगायला थोडा वेळ घेतला. राजच्या कॉलेजमधल्या प्रेयसीने त्याला अचानक सोडून दिलं होतं. राजचं प्रेम फक्त प्रेम नव्हतं, ते त्याच्यासाठी भविष्यासाठीचं बंधन होतं. त्यानंतर त्याने कधीही कोणाशी भावनिक नाते जुळवले नाही. तो जास्त प्रोफेशनल राहतो, कामात गुंतवून घेतो. आणि आता तुला पाहून काहीसं बदललं आहे, हे मी बघत आहे. नंदिनी स्तब्ध झाली. तिने काहीही बोललं नाही. डोळ्यांत एक हलकी ओल तरळली. त्या रात्री नंदिनी घरी आल्यावर तिला राजचा मेसेज आला, मला माफ कर, मी कठोर बोललो. तुझं काम महत्त्वाचं आहे, पण तूही तितकीच महत्त्वाची आहेस. उद्या बोलूया. नंदिनीने फोन पाहिला. ती स्वतःशीच म्हणाली, काय बोलणार उद्या? कामाबद्दल की मनाबद्दल? आईचं आणखी एक पत्र आलं. प्रिय नंदू, तुझे दिवस आता बदलत आहेत. प्रत्येक दिवशी तू काहीतरी नवं शिकतेस. कधी कधी जीवनात चुका होतात, त्या सुधाराव्या लागतात. तुला जीवनात खूप उंची गाठायची आहे. तुझी आई. नंदिनी पत्र वाचून शांत झाली. तिने आईला फोन केला व thank you म्हणाली. तुझे हे पत्र वाचून मला खूप आनंद होतो. मी हे खूप जपून ठेवते. Thank you आई. तुझ्यामुळे मी माझे स्वप्न पूर्ण करत आहे. दुसऱ्या दिवशी ऑफिसात राज स्वतःच तिच्या डेस्कजवळ आला. काही बोलायचं असेल तर आता बोल. त्याने हलकं हसत संवाद सुरू केला. नंदिनीने सरळ विचारलं, राज, माझ्याकडून चूक झाली. मी वेळेवर काम पूर्ण केलं नाही. त्याबद्दल सॉरी. राजने थोडंसं हलकं हसून समजावलं, काही हरकत नाही. मी क्लायंटशी बोललो, माफी मागितली. व थोडा टाईम मागून घेऊन काम व्यवस्थित पूर्ण करून त्यांना पाठवलं. तू जास्त टेन्शन घेऊ नकोस. आपण दोघं योग्य दिशेने जातोय, पण सावकाश. त्या दिवसानंतर दोघांच्या नात्यात सौम्यता आली. ते प्रत्येक काम व्यवस्थित करत होते. त्यांची मैत्री वाढत होती. राज आता तिच्याकडे फक्त कर्मचारी म्हणून बघत नव्हता आणि नंदिनीही त्याच्यात एक मार्गदर्शकच नाही, तर एक मित्र पाहत होती. त्या दिवशी ऑफिसची खिडकी बंद करताना राज तिला थांबवत म्हणाला, नंदिनी, तुझं आवडतं ठिकाण आहे का पुण्यात? नाही, मी अजून फिरलेलेच नाहीये पुण्यात. पुण्यात आले, कॉलेज जॉईन केलं आणि जॉब पण जॉईन केला, त्यामुळे फिरायला भेटलंच नाही. ती एक नाजूक स्मित करून म्हणाली, मी थोडं शहर दाखवू? चहाला भेटू ऑफिसनंतर? राज थोडं संकोचून म्हणाला. नंदिनी थोडी गोंधळली, पण नकार न देता म्हणाली, ठीक आहे, उद्या जायचं? राज हसला, चालेल. उद्या एक सुंदर जागा आहे, सांगत नाही, सरप्राईज आहे.
नंदिनी निघताना मनात मात्र एक आवाज होता, तुला अजून सांगत नाही, पण माझ्या मनात काहीतरी आहे. स्वाभिमान राखत सांगायचं आहे. भाग दोन इथेच संपला. भाग तीनमध्ये राज आणि नंदिनीच्या भेटीनंतर दोघांचं नात्याचं स्वरूप बदलायला लागेल. राज तिच्यासाठी काय आहे ते ती ओळखू लागेल. पण त्याचवेळी काही गोष्टी त्रासदायक होतील. समाज, मित्र, ऑफिसच्या लोकांच्या कुजबुजी. आणि एका जुन्या व्यक्तीचं पुनरागमन होईल, जो नंदिनीच्या भूतकाळातलं पान हलवेल. यामुळे राजच्या नंदिनीच्या नात्यावर काय परिणाम होईल, जाणून घेण्यासाठी भाग तीन उद्या येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.